साधा मुद्दा आहे, मराठवाड्यामध्ये आज जितके पालकमंत्री आज उभा राहिले, मागच्या 3 महिन्यात सांगा मला तुम्ही किती लोक गेले? 17 सप्टेंबरच्या ध्वजारोहणाला सगळे गेले. DPCCची बैठक असते, जिल्हा नियोजन समितीचा निधी खर्चाची, त्यावेळेस टक्केवारी मिळवण्यासाठी पालकमंत्री जाऊन बसतात. पण आज ज्यावेळेस कॅबिनेटची बैठक झाली, माध्यमांनी आवाज उठवला, शेतकऱ्यांचा आक्रोश लोकांचा आला, त्यावेळेस जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आज लोक, पंकजाताई आज जालन्यामध्ये आहेत, गोरे साहेब आज सोलापूरचे काल बांधावर गेले, devendra fadnavis साहेब आज जात आहेत, अजितदादा आज जात आहेत. आणि तुम्ही तिथे जाऊन करताय काय? हे GR बदला ना, जुन्या निकषानुसार मदत द्या ना, निकषाच्या पलीकडे जा ना. भारतीय जनता पक्षाचे एकनाथ शिंदे साहेबाचे अजितदादाचे आमदार सुद्धा मागणी करतायत, कारण त्यांना लोकांना सामोरे जायचंय. काँग्रेस म्हणून आमची मागणी आहे की लाख रुपये हेक्टरी तुम्ही शेतकऱ्याला अगोदर द्या, कारण जर आत्ता खरीपाच्या या सगळ्या संकटामध्ये जर रोख पैसे नाही हातात आले तर छोटे दुकानदार, छोटे व्यापारी, शेतमजूर हे सगळे उद्ध्वस्त होणार आहेत. शेतकऱ्याचं पीक वाहून जाणं म्हणजे किराणा दुकानदाराची उधारी थकणं, त्याचा व्यवसाय ठप्प होणं, छोटा कपड्याचा व्यापारी, मेडिकलवाला, दवाखान्याचा खर्च सुद्धा शेतकऱ्याला करता येणार नाही. त्यामुळं मराठवाड्याची संपूर्ण कृषी अर्थव्यवस्था टिकवायसाठी रोख पैसे देणं गरजेचं आहे. ते शेतकऱ्यावर एकट्यावर उपकार म्हणून नव्हे. कितीतरी कुटुंब अशी आहेत मराठवाड्यामध्ये की जे कापूस वेचणीवर रोजगार मिळणार होता, सोयाबीन काढणीवर त्यांना रोजगार मिळणार होता, त्यांच्या रोजगाराचं काय? पंचनाम्यात ते कुठंच दिसत नाहीत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस नद्यांना पूर आला त्यावेळेस ज्याला शेत नाही, जे अल्पभूधारक आहेत, दलित आहेत, अशांना सुद्धा मदतीची भूमिका घेतली होती. अशीच भूमिका मराठवाड्यातही घेतली जावी, इतकं साधं म्हणणं आहे. पण आरोप प्रत्यारोप, आम्ही बांधावर येतो, अमकं तमकं, हे चूक आहे. विरोधक काय म्हणतात याच्यापेक्षा कायदा काय म्हणतो, GR काय म्हणतो, आपणच अगोदर दिलेली मदत काय म्हणते, याच्याकडे तर देवेंद्रजींनी बघावं. पण ते होताना दिसत नाही.